पावसाळा संपता सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाचा फुलोत्सव अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. जुन्नर तालुक्यातील आंबे हातवीज परिसरात निसर्गाचा पुष्पोत्सव सुरू झाला आहे. वर्षा ऋतू धरणीने पांघरलेल्या हिरव्या शालूवर विविध प्रजातींच्या रंगबेरंगी रानफुलांच्या तटव्यांचा जणू आगळा वेगळा साज निसर्गाने चढविला आहे. हे सौंदर्य डोळ्याचे पारणे फेडत आहे. दुर्गादेवी कोकण कड्यावरून खाली दिसणारे निसर्ग सौंदर्य आणि घनदाट जंगलांची मोठी श्रीमंती पाहायला मिळत आहे. कड्यावर फुललेली सोनकीची फुले यामध्ये अधिकच भर घालत होती. पावसाळ्याच्या अखेरीस भाद्रपद महिन्यात आंबे हातवीज येथील दुर्गादेवी कोकणकड्याच्या पठारावर डोंगरमाथा तसेच उतारावर फुललेल्या रानफुलांच्या रूपाने इंद्रधनुष्याच्या सप्तरंगांची उधळण सुरू असते. सह्याद्री सर्व ऋतूंमध्ये फुलणाऱ्या रानफुलांची विविध जातींची संख्या पाचशेच्या घरात आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या फुलांचा बहराचा सर्वोच्च काळ असतो. या भागात सध्या अनेकविध फुले फुललेली असली तरी सर्वाधिक आकर्षण पिवळ्या रंगाच्या सोनकीने आहे. त्याबरोबरीनेच तेरड्याची फुले देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात बहरलेली आहेत. म्हणूनच निसर्ग सौंदर्य अधिकच बहरून गेले होते. साधारण सरत्या पावसाच्या दिवसात फुलणारी रानफुले रानातल्या हिरव्या सौंदर्यात भर घालीत असतात.
मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी हार्दिक स्वागत करतो. मी आत्ता जुन्नर तालुक्यातील आंबे हातवीज या ठिकाणी आलेलो आहे आणि आंबे हातवीज या ठिकाणी असणाऱ्या दुर्गादेवी कोकणकड्याच्या बाजूला या पठारावरती संपूर्ण सोनकीची फुले बहरलेली आहेत. सह्याद्रीच्या अंगा खांद्यावरती अनेक रानफुले बहरत असतात आणि त्यातलीच ही सोनकीची आणि तेरड्याची फुलं मोठ्या प्रमाणात बहरलेली आहेत. दोन वर्षापूर्वी या ठिकाणी कारवीची देखील फुले बहरलेली होती, त्याचा देखील आपण एक व्हिडिओ बनवला होता. इंगळूंच्या घाटामध्ये आणि आंबे हातवीज या ठिकाणी असणाऱ्या दुर्गादेवी कोकणकड्याच्या बाजूला काहीशा प्रमाणामध्ये कारवीची फुले देखील बहरलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटली. त्याचा देखील मी व्हिडिओ बनवला होता, परंतु तो व्हायरल झाला नाही. आणि यावर्षी या ठिकाणी ह्या पठारावरती संपूर्ण ही सोनकीची आणि तेरड्याची फुलं बहरलेली आहेत, त्यामुळे हा संपूर्ण परिसर इतका सुंदर आणि अप्रतिम दिसत आहे. खरं तर सह्याद्रीतलं असणारे हे रूप खरं तर फारच सुंदर या ठिकाणी अनुभवायला भेटलेलं आहे. आणि आज वातावरण देखील चांगल्या प्रकारे क्लिअर आहे, त्यामुळे बाजूला असणारा कोकणकड्याचा जो परिसर आहे तो देखील फार सुंदर आणि अप्रतिम दिसत आहे. गर्द अशी झाडी या ठिकाणी वाढलेली आहे, त्यामुळे ह्या संपूर्ण सह्याद्रीतला असणारा हा अनुभव फारच सुंदर आणि अप्रतिम आहे.
सृष्टीचा एक अलौकिक रंग सोहळा हा जुन्नर तालुक्यातील आंबे हातवीज परिसरात देखील नक्की अनुभवायला मिळतो. जुन्नर शहरापासून पश्चिम दिशेला आंबे हातवीज येथील दुर्गादेवी कोकणकडा साधारण तेहतीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी होणारा विविध रंगी फुलोत्सव जुन्नर तालुक्यातील आकर्षणाचा केंद्रबिंदूच म्हणावा लागेल. बाजूलाच असलेल्या एका लहान बंधाऱ्यात निसर्गात चरून दमून आलेली जनावरे मुक्तपणे पोहण्याचा आनंद घेत होती. निळ्याशार आकाशाबरोबर पाणीही निळेशार दिसत होते. आता शेळ्यांनी देखील परतीच्या प्रवासाला सुरुवात केली होती. वेळ खूप झाला आहे, मलाही निघायचे ते परतीच्या प्रवासाला. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.